हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. दिवाळी फराळ सिरीजमध्ये आज आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये मी खमंग व खुसखुशीत अशी कमी तेलकट भाजणीची चकली तयार केली आहे. ही चकली एकदम छान अशी बनवून तयार होते, तसेच एकदम खुसखुशीत व कमी तेलकट ही चकली बनवून तयार होते. चकली हा पदार्थ दिवाळीच्या फराळामधील सर्वात आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ आहे. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. सर्वात अगोदर आपण चकलीची भाजणी कशी तयार करायची हे पाहूया. चकलीची भाजणी तयार करण्यासाठी आपल्याला हे सर्व साहित्य लागणार आहे. हे सर्व साहित्य मी एका ग्लासने मोजून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हा ग्लास मी मोजण्यासाठी घेतलेला आहे. आता याच ग्लासने मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता इथे मी याच ग्लासने 6 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. चकलीसाठी नेहमी जुनेच तांदूळ वापरायचे आहेत. तुम्ही रेशनिंगचा तांदूळ वापरला तरीसुद्धा चालतील, परंतु जुने तांदूळ वापरा. इथे मी 6 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. त्याच ग्लासने इथे मी 3 ग्लास हरभरा डाळ घेतलेली आहे. म्हणजेच तांदूळाच्या निम्मी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. 1 ग्लास मी फुटाणा डाळ घेतली आहे, 1 ग्लास उडीद डाळ घेतलेली आहे, तसेच 1 ग्लास मूग डाळ घेतलेली आहे. इथे मी अर्धा ग्लास साबुदाणा घेतला आहे व 1 ग्लास पोहे घेतलेले आहेत. तसेच मोठे 4 चमचे साबूत धने घेतले आहेत व 4 चमचे जिरे घेतलेले आहेत. आता चकलीसाठी हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. आता यामधील डाळी व तांदूळ तुम्ही धुवून उन्हामध्ये वाळवून वापरू शकता, परंतु तुमच्याकडे जर तेवढा वेळ नसेल तर इथे मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगितलेली आहे. हे तांदूळ डाळ तुम्हाला धुण्याची काहीही गरज नाही आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला हे तांदूळ व या डाळी साफ करून घ्यायच्या आहेत. आता डाळी व तांदूळ आपल्याला धुवून वाळत घालायला वेळ नसेल तर आपल्याला याप्रमाणे एक फडकं ओलं करून घ्यायचं आहे. सुती कापड घ्या, ते छान ओलं करून घ्या. आता या सुती कापडावरती अगोदर इथे मी तांदूळ घालणार आहे. आता तांदूळ आपले भरपूर आहेत, त्यामुळे इथे मी 2 वेळा अर्धे अर्धे हे तांदूळ साफ करून घेणार आहे. आता या ओल्या फडक्यावरती इथे मी अर्धे तांदूळ घातलेले आहेत. आता हे फडकं आपल्याला याप्रमाणे व्यवस्थित असं गुंडाळून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित एका हातामध्ये पकडायचं आहे व याप्रमाणे थोडंसं हाताने रब करत किंवा थोडंसं हाताने याप्रमाणे चोळून आपल्याला हे तांदूळ साफ करायचे आहेत. या तांदूळावरती कुठलीही पावडर लावलेली असेल किंवा घाण असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. तांदूळ छान व्यवस्थित साफ होतात व आपल्याला हे तांदूळ धुवून घेण्याची काहीही गरज लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता, याप्रमाणे आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे आहेत.
आता इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता हे तांदूळ अगदी धुवून घेतल्यासारखे एकदम स्वच्छ असे झालेले आहेत. यातील पावडर किंवा घाण पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता हे तांदूळ थोडेसे ओलसरसुद्धा झालेले आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता अगोदरच्या तांदूळामध्ये व या तांदूळामध्ये किती फरक दिसत आहे. हे तांदूळ छान स्वच्छ झालेले आहेत. आता आपण तांदूळ भाजून घेऊया. भाजणी भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे व मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजणी भाजून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये अगोदर तांदूळ घालूया. आपण जे तांदूळ साफ करून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता इथे मी तांदूळाचे 2 वाटे केलेले आहेत. निम्मे निम्मे तांदूळ मी 2 वेळा भाजून घेणार आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती हे तांदूळ आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. या तांदूळाला अजिबात लालसर रंग आला नाही पाहिजे. याप्रमाणे तुम्ही मीडियम फ्लेमवरती परंतु खरपूस असे हे तांदूळ भाजून घ्या. हे तांदूळ भाजायला आपल्याला फार फार तर एक 3 ते 4 मिनिटे वेळ लागतो. मीडियम फ्लेमवरती जरी भाजले तरी याला फारसा वेळ लागत नाही. फुल फ्लेमवरती जर आपण सर्व धान्य भाजायला घेतलं तरी ते पटकन करपलं जातं व आतून व्यवस्थित भाजलं जात नाही व चकलीलाही चव छान येत नाही. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असं हे धान्य भाजून घ्यायचं आहे. आता मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 6 मिनिटे हे तांदूळ मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या तांदूळाचा कलर अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे, परंतु हे तांदूळ छान खरपूस असे भाजलेले आहेत. आता आपण हे भाजलेले तांदूळ एका ताटामध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे, यामध्ये हे भाजलेले तांदूळ मी काढत आहे. आता याचप्रमाणे आपल्याला आपण जे अर्धे तांदूळ राहिलेले आहेत ते सुद्धा भाजून घेणार आहोत. आता इथे मी हे अर्धे दुसरे राहिलेले सुद्धा तांदूळ भाजून घेतलेले आहेत. आता याच ताटामध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. याप्रमाणे आपल्याला हे भाजलेलं धान्य थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पटकन थंड होईल. आता आपल्याला डाळी भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी हरभरा डाळ घेतली आहे. परत ही हरभरा डाळ आपल्याला या ओल्या फडक्यावरती टाकायची आहे व मगाशी आपण तांदूळ जसे साफ करून घेतले त्याचप्रमाणे हाताने थोडंसं रब करून ही डाळ आपल्याला साफ करून घ्यायची आहे. आता इथे मी ही हरभरा डाळ साफ करून घेतली आहे व या डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण भाजून घेऊया. आता ही डाळसुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
इथे मी सर्व डाळ टाकलेली आहे. आता ही डाळ आपण मीडियम फ्लेमवरती छान खरपूस अशी भाजून घेऊया. एक 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता डाळीचा कलर चेंज झालेला आहे. डाळ छान लालसर अशी भाजलेली आहे. आता ही डाळ आपण एका ताटामध्ये काढूया. आपण ज्या ताटामध्ये तांदूळ काढलेले आहेत त्याच ताटामध्ये इथे मी ही डाळ काढलेली आहे. आता याचप्रमाणे आपण दुसरी डाळ घेऊया. आता इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळसुद्धा आपल्याला याप्रमाणे ओल्या फडक्यावरती टाकून साफ करून घ्यायची आहे. आता इथे मी मूग डाळ साफ करून घेतली आहे. आता मी ही मूग डाळ या बोलमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही मूग डाळसुद्धा आपण मीडियम फ्लेमवरती छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपण मूग डाळ भाजण्यासाठी टाकूया. मूग डाळ ही बारीक असते, त्यामुळे ही मूग डाळ पटकन भाजली जाते. मूग डाळ असू द्या किंवा उडीद डाळ, हे आता बाकीचं जे उरलेलं साहित्य आहे ते पटकन भाजलं जातं. फक्त तांदूळ व हरभरा डाळ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही मूग डाळ छान लालसर अशी भाजलेली आहे. आता ही मूग डाळसुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण अगोदर जे तांदूळ व डाळ ज्या ताटामध्ये काढलेली आहे त्याच परातीमध्ये आपल्याला ही मूग डाळसुद्धा टाकायची आहे. आता आपण दुसरी डाळ भाजूया. आता इथे मी उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळसुद्धा आपल्याला या ओल्या फडक्यामध्ये टाकून साफ करून घ्यायची आहे. आता इथे मी डाळ साफ करून घेतली आहे. आता आपण भाजून घेऊया. मूग डाळीप्रमाणेच उडीद डाळ भाजायला सुद्धा कमी वेळ लागतो. मीडियम फ्लेमवरती लालसर होईपर्यंत आपल्याला ही डाळ भाजायची आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ही उडीद डाळ छान लालसर अशी भाजलेली आहे. आता ही डाळसुद्धा आपण परातीमध्ये काढून घेऊया. आता इथे मी ही डाळ याच परातीमध्ये काढलेली आहे. आता आपण साबुदाणा भाजूया. एक 2 ते 3 मिनिटे हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच या साबुदाण्याच्या छान लाह्या फुलल्यासारखा हा साबुदाणा फुलला पाहिजे, इतपत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान असा फुललेला आहे. आता आपला साबुदाणा भाजून तयार आहे. हा सुद्धा आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण फुटाणा डाळ भाजायला घेऊ. फुटाणा डाळ अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे आपल्याला फक्त 1-2 मिनिटे ही फुटाणा डाळ परतवून घ्यायची आहे. आता ही फुटाणा डाळ मी 1-2 मिनिटे छान भाजून घेतली आहे. आता ही सुद्धा आपण एका ताटामध्ये काढूया. आता आपण पोहे भाजून घेऊया. पोहे भाजायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही. 1 ते 2 मिनिटांमध्ये पोहे छान असे भाजून होतात. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पोहे छान खरपूस असे भाजलेले आहेत. याप्रमाणे आपण हातात घेतल्यानंतर हे पोहे पटकन मोडत आहेत, म्हणजेच हे छान भाजलेले आहेत. आता हे पोहे आपण ताटामध्ये काढून घेऊया.
आता आपण धने भाजायला घेऊया. 1 ते 2 मिनिटे हे धने आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत. या धन्याला लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तर धने परतवून झालेले आहेत, आपण ताटामध्ये काढूया. आता आपण जिरे भाजून घेऊ. तर जिरेसुद्धा आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. तर जिरेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले हे सर्व साहित्य भाजून तयार आहे. तर अशा प्रकारे आपली ही चकलीसाठी लागणारी भाजणी भाजून तयार झालेली आहे. आता ही भाजणी आपल्याला दळून आणायची आहे. इथे मी भाजणी दळून आणलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्या भाजणीमधील मी इथे अंदाजे 1 ते 1.5 किलोचं पीठ घेतलेलं आहे. याप्रमाणे बारीक अशी भाजणी मी दळून आणलेली आहे. आता आपण चकल्या तयार करायला घेऊया. चकल्या तयार करण्यासाठी इथे मी 1.5 किलोच्या पिठासाठी एका पातेल्यामध्ये 5 ग्लास पाणी घेणार आहे. 1.5 किलो पीठ म्हणजेच तुम्ही जर ग्लासने या पिठाचं माप घेतलं तर हे पीठ अंदाजे 4 ते 5 ग्लास भरतं. त्यामुळे इथे मी 1.5 किलो पिठासाठी 5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी 1 ग्लास पिठासाठी अंदाजे 1 ग्लास पाणी याप्रमाणे पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवूया. तर यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. इथे मी आणखी थोडीशी हळद पावडर घातलेली आहे. तसेच यामध्ये आपल्याला 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त वापरू शकता. 1 चमचा ओवा घालायचा आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मसाल्याच्या पाण्याला आपल्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी पांढरे तीळ घालणार आहोत. तर तीळ घातल्यानंतर हे आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. 6 ग्लास पिठासाठी इथे मी 1 छोटा ग्लास तेल वापरलेला आहे. म्हणजेच इथे मी पीठ घेतेवेळी मोठ्या ग्लासने मोजलेलं आहे, परंतु तेल हे छोट्या ग्लासने 1 ग्लास भरून घेतलेला आहे. म्हणजेच अंदाजे 1 ते 1.5 वाटी तेल मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं आपण ढवळून घेऊया. आता या मसाल्याच्या पाण्याला आपल्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या मसाल्याच्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
व आपण आता चकलीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. आता आपण जे हे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे त्याला याप्रमाणे थोडंसं साईडला करून घ्यायचं आहे. या पिठाच्या सेंटरला थोडीशी आपल्याला जागा बनवायची आहे, जेणेकरून यामध्ये आपल्याला जे मसाल्याचं पाणी घालायचं आहे ते व्यवस्थित बसवता येईल. हे मसाल्याचं पाणी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला या भाजणीच्या पिठामध्ये घालायचं आहे. आता इथे मी अर्धा पातेल्याच्या वरती पाणी या पिठामध्ये घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की पीठ कमी आहे परंतु पाणी कशाला एवढं मोठं केलेलं आहे, परंतु तसं नाही आहे. भाजणीचं पीठ हे नंतर छान घट्ट असं होतं, कारण यामध्ये डाळींचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे पाणी भरपूर शोषलं जातं, त्यामुळे आपल्याला पाणी हे भरपूर लागतं. आता हे पाणी गरम आहे त्यामुळे आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानेच हे मिक्स करायचं आहे. हळूहळू आपण हे मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता मी अर्ध्या पातेल्याच्या वरती हे मसाल्याचं पाणी घातलेलं आहे, तरीसुद्धा हे पिठाचं मिश्रण कोरडंच आहे. आता इथे मी उलटण्याने हलकं हलकं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण उरलेलं जे मसाल्याचं पाणी आहे ते घालूया. आता इथे मी सर्व पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपण भाजणीमधील सर्व साहित्य भाजून वापरलेलं असतं, त्यामुळे सुद्धा या पिठाला मळण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. हे पीठ थोड्या वेळाने छान फुलतं, त्यामुळे या पिठामध्ये पाणी हे व्यवस्थित प्रमाण वापरूनच घाला, कारण परत आपल्याला थंड पाणी वापरता येत नाही. त्यामुळे काय होतं, आपल्या चकल्या मऊ पडतात. एकदम खुसखुशीत चकली करायची असेल तर अगोदरच पाण्याचं प्रमाण योग्य वापरा. आता इथे मी हे सर्व उलथण्याने मिक्स केलेलं आहे. आता यावरती एक ताट झाकून आपल्याला हे 10-15 मिनिटे ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटानंतर आता इथे मी ताट काढून पाहिलेलं आहे. हे पीठ आणखी गरमच आहे, कारण यामध्ये आपण गरम पाणी ओतलेलं होतं, त्यामुळे हे पीठ भरपूर गरम आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं थंड पाणी घ्यायचं आहे. आता थंड पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून हे पीठ मळायचं आहे. आता इथे मी सर्व पीठ एकदम मळत नाही, कारण हे पीठ गरम असतं, पटकन मळता येत नाही. त्यामुळे इथे मी काय करते, या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ किती छान असं फुललेलं आहे. आता याप्रमाणे आपल्याला या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पीठ आणखी गरमच आहे. तर याप्रमाणे आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेऊया.
आता इथे मी सर्व पिठाचे गोळे तयार केलेले आहेत. आता परत याच भांड्यामध्ये इथे मी एक मोठा गोळा घेतलेला आहे व आणखी एक घेतलेला आहे. अशा याप्रमाणे एक छोटे छोटे 2 ते 3 पिठाचे गोळे मी घेतलेले आहेत. आता हे मी अगोदर थोडंसं मळून घेणार आहे. परत यामध्ये बाकीचे पिठाचे गोळे मिक्स करत करत हे पीठ मळून घेणार आहे. असं केल्यामुळे आपल्याला हाताला चटका बसत नाही व हे पीठही छान मळलं जातं. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ छान मळता येत आहे. आता आपण उरलेले जे 2 छोटे पिठाचे गोळे आहेत ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया व हे पीठ आपण मळून घेऊया. इथे मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपण चकल्या तयार करूया. इथे मी शेवग्याला याप्रमाणे चकलीची जाळी टाकलेली आहे. आता आपल्याला या शेवग्याच्या आतल्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण यामध्ये जेव्हा पीठ भरणार आहोत तेव्हा ते साईडने जास्त चिकटणार नाही. आता इथे मी एका ब्रशच्या साहाय्याने या शेवग्याला आतल्या बाजूने तेल लावून घेत आहे. आता आपण याच्यामध्ये जे चकलीचं पीठ आहे ते भरून घेऊया. आता याप्रमाणे आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे व तो अलगद हाताने थोडासा मळून घेतल्यासारखा करायचा आहे व हा पिठाचा गोळा आपल्याला या शेवग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल की आपण पिठामध्ये जे पाणी घातलेलं होतं ते अगदी योग्य प्रमाणात झालेलं आहे. पीठ जास्त पातळही नाही व एकदम घट्टही नाही. हे पीठ छान बनून तयार झालेलं आहे. आता आपण शेवग्याचं झाकण बंद करून घेऊ व चकल्या तयार करून घेऊया. आता याप्रमाणे आपल्याला छान गोल गोल अशा चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता अगोदर आपण स्टार्टला ही चकली थोडीशी गोल करून घेऊया व परत आपल्याला याप्रमाणे शेवगा गोल फिरवून ही गोल गरगरीत चकली तयार करून घ्यायची आहे. तर याचप्रमाणे आपण एक 5 ते 6 चकल्या तयार करून घेऊया. साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता चकल्या तयार करताना अजिबात तुकडा पडत नाहीये. या छान अशा चकल्या बनवून तयार होत आहेत. तर इथे मी अगोदर एक 5 ते 6 चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता साईडला मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं, हे तेलही आता गरम झालेलं आहे. चकली तळण्यासाठी तेल हे छान कडकडीत गरम करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकूया. इथे तुम्ही पाहिलंच असेल पीठ पटकन वरती आलेलं आहे, म्हणजे तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता आपण चकल्या तळून घेऊया.
अगदी अलगद अशा या चकल्या तेलामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. इथे मी चकली उचलते वेळी माझ्या बोटाने ही चकली मोडलेली आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की चकल्या कशा तेलामध्ये विरघळल्या. इथे तुम्ही पाहू शकता बाकीच्या चकल्या छान झालेल्या आहेत, परंतु ही चकली माझ्या बोटाने मोडलेली आहे. आता आपण इथे 4 ते 5 चकल्या या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. अलटवून पलटवून छान लालसर होईपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. आता या चकल्या आपण पलटवून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता तेलात चकली अजिबात विरघळत नाहीये, एकदम छान अशा या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता या चकल्या आपण काढून घेऊया. तर चकल्या मी काढून घेतलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवल्या नाही. आता इथे मी दुसऱ्या चकल्या तुम्हाला सोडून दाखवते, कारण मगाशी एक चकली माझ्याकडनं मोडली होती. आता इथे मी एका टायमिंगला 5 ते 6 चकल्या तेलामध्ये सोडणार आहे. चकली तळतेवेळी गॅस हा फुल फ्लेमवरतीच ठेवायचा आहे व कडकडीत गरम तेलामध्ये चकल्या तळायच्या आहेत. तुम्ही जर कमी गरम तेलामध्ये चकली तळण्यासाठी घेतली तर चकल्या तेलामध्ये विरघळतील, त्यामुळे चकल्या तळतेवेळी तेल हे कडकडीत गरम असायला हवं व गॅस हा फुल फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आपल्याला. आता इथे तुम्ही पाहू शकता एकही चकली मोडलेली नाही, या चकल्या छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत. आता आलटवून पलटवून छान लालसर होईपर्यंत आपण या चकल्या तळून घेणार आहोत. भाजणीची चकली ही दिवाळी फराळामध्ये सर्वात जास्त आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ आहे. तसेच ही चकली टिकते सुद्धा फार दिवस, एकदम खमंग खुसखुशीत अशी ही चकली बनवून तयार होते. आता आलटवून पलटवून छान लालसर होईपर्यंत या चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता या चकल्या आपण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशा या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता या चकल्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. एकदम खुसखुशीत अशा या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत व खुसखुशीत अशा ह्या चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. आपण बाकीच्या सर्व चकल्या तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली ही दिवाळी फराळामधील दुसरी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. खमंग व खुसखुशीत अशी ही भाजणीची चकली बनवून तयार झाली आहे. ही भाजणीच्या चकलीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची ही भाजणीच्या चकलीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.